हिमाचल प्रदेशच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते. अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान विधानसभा अध्यक्षांनी भाजपच्या तब्बल पंधरा आमदारांना निलंबित केलंय. सभागृहाच्या कामकाजादरम्यान गैरवर्तन आणि शिवीगाळ केल्याच्या आरोपाखाली विधानसभा अध्यक्षांनी ही कारवाई केली आहे. यामुळे हिमाचल प्रदेशच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. सभागृहातून निलंबित करण्यात आलेल्या आमदारांमध्ये माजी मुख्यमंत्री जयराम ठाकूर यांचाही समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार हिमाचल विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला बुधवारपासून शिमला येथे सुरुवात झाली आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी भाजपच्या आमदारांनी सभागृहात गोंधळ घातला. दरम्यान विधानसभा अध्यक्ष कुलदीप पठाणिया यांनी विधानसभेचं कामकाज तातडीनं स्थगित करत भाजप आमदारांना शांत राहण्याचं आवाहन केलं. मात्र तरी देखील आमदारांनी वेलमध्ये येऊन घोषणाबाजी सुरूच ठेवली. त्यामुळे सभापतींनी मार्शलला बोलावून आमदारांना सभागृहाबाहेर काढण्याचे आदेश दिले. त्यामुळे भाजप आमदारांनी आक्रमक पवित्रा घेत विधानसभा अध्यक्षांना धक्काबुक्की केली. इतकंच नाही तर काही आमदारांनी सभागृहात सभापतींच्या खुर्चीवर कागद देखील फेकले. भाजप आमदार हंसराज आणि इतरांनी मेरा रंग दे बसंती गाणं म्हणत आपला निषेध नोंदवला. या घटनेची गंभीर दखल घेत विधानसभा अध्यक्ष कुलदीप पठानिया यांनी विरोधी पक्षनेते आमदार जयराम ठाकूर यांच्यासह पंधरा आमदारांना निलंबित केलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.